नाही, सरकार ऐकण्यापेक्षा प्रशासन ऐकत नाही आता सरकारचं. अतिशय गंभीर बाब आहे. दोन हजार अठरा एकोणीसच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मी सुतोवाच केलं होतं शासनाला की पुढच्या पाच वर्षामध्ये बिबट आणि मानव संघर्ष उभा राहील. आपल्याकडे जे चाळीस बिबट्या निवारा केंद्रामध्ये जे आपल्याकडे जनावर आहे, म्हणजे बिबट्या आहे, आपल्याला आता मोठ्या पद्धतीने हे मांजराची प्रजात आहे हा बिबट्या, हा काय वाघ नाही, परंतु याचा त्रास वाढणार आहे आणि माणसावर हल्ले होणार आहे. मी त्याच वेळेला विधिमंडळामध्ये बोललो, त्याचा पत्रव्यवहार केला होता. माणिकडोहची जी जागा आहे धरणाची पंचावन्न वर्षापूर्वीची ती कॉलनी आहे, ती पडीक झालेली आणि जलसंपदाची जागा साडेबारा हेक्टर ही आम्हाला तुम्ही जलसंपत्ती आम्हाला फॉरेस्टला द्या आणि त्या जागेतून आम्हाला पुढे तीनशे बिबट्या ते ठेवता येईल निवारा केंद्रामध्ये, याची सोय व्हायला पाहिजे. म्हणून आताचे जे प्रशासनाचे जे अधिकारी आहेत अमोलजी सातपुते यांनी ना लोकांची जनजागृती केली, ना वन समितीच्या बैठक घेतल्या, ना लोकांच्या गाठीभेटी घेतल्या. एअर कंडिशन रूम मधून कधीही व्यक्ती बाहेर पडलेली नाही आणि ना त्यांच्या खालचे जे जे आता तुम्ही सांगतो मी त्यांचे जे सगळे खालचे जे काही दुसरे अधिकारी आहेत त्या लोकांनी सुद्धा बिलकुलही लोकांमध्ये जायचा कधीही प्रयत्न केलेला नाही.
वन विभाग निष्काळजीपणा करतोय, मात्र बिबट्यांची संख्या वाढतीये, हल्ले होत आहेत, धनगर समाज उघड्यावरती आहे, पाच बळी गेलेत.
एक महिन्यामध्ये पाच बळी गेले, एक महिन्यामध्ये पाच बळी गेले, तीन लहान मुलं गेली, एक महिला गेला आणि एक तरुण मुलगा गेला लग्नाच्या वयातला, एकुलता एक गेला, एक दुसरा मुलगा आहे लहान वयातला तो सुद्धा एकुलता एक वारस गेला.
हा,
अशी परिस्थिती असताना बिलकुल सुद्धा प्रशासन धीमा आहे आणि इथला अधिकारी मुजोर आहे. मला शासनाला आपल्या माध्यमातून एवढीच विनंती करायची की असे प्रशासनाचे अधिकारी हे जर समजा बिगर कामाचे लोकांची दक्षता घ्यायला नसतील, एकतर हा वन्य प्राणी आहे, हा वनात पाहिजे. आम्ही जर फॉरेस्टमध्ये गेलो आणि आमचा एखादा माणूस गेला तर आम्ही त्या ठिकाणी जबाबदारी घेऊ की बाबा आमची चूक झाली. पण हा रोज हा बिबट्या आमच्या आता घरात, दारात, अंगणात, विहिरीत, शेतामध्ये आणि आमच्या आता घर आणि बंगल्यामध्ये, आता शहरामध्ये सुद्धा आळे फाट्याच्या मुख्य शहरामध्ये जिथं दहा हजार लोकसंख्या आहे तिथे सुद्धा हा बिबट्या दिवस ढवळ्या येतोय, नारळाच्या पंचवीस फूट झाडावर चढतोय आणि तिथून सावज पाहतोय. मला असं वाटतं की हे भयावह चित्र आहे. आम्हाला बिबट मुक्त असा जुन्नर तालुका आणि हा सगळा जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर पाहिजे. आम्हाला बिबट सफारी लवकर चालू, त्याच्यामध्ये जी आमची मर्यादा आहे पन्नास साठ टक्क्याची तेवढीच आम्हाला रोजगाराला पाहिजे. बाकी सगळे बिबट तुम्ही घेऊन जा. बिबट घेऊन जायची जबाबदारी शासनाची. इथून पुढे एकही जर माणूस मृत्युमुखी पडला तर त्याचा मात्र जबाब मात्र सर्वांना प्रशासनापासून द्यावा लागेल. त्यामुळे आता एकाचाही मृत्यू आम्ही सहन करणार नाही.
हा संघर्ष रोखण्यासाठी ठोस उपाययोजना काय?
रोज उपाययोजना आता जे पकडलेले बिबटे आहेत ते सगळे ताडोबा किंबहुना गीर अशा मोठमोठ्या अभयारण्यामध्ये त्यांना पाठवलं पाहिजे, आमच्याकडे ठेवता कामा नये. आणि आणि तातडीने तीन महिन्याच्या आतमध्ये ही जी जागा ॲक्वायर केलेली आहे जलसंपदा विभागाची फॉरेस्ट्री, त्याच्यावर तीन महिन्याच्या आतमध्ये जवळजवळ दोनशे ते तीनशे बिबटे कमीत कमी बसतील एवढी उपाययोजना तातडीने त्यांनी तीन महिन्यामध्ये पूर्ण केली पाहिजे. आणि शेतकरी बाहेर पडू नये भीती नाही म्हणून त्याला तो पोटासाठी बिचारा काम करतो, त्याला इथे तेवढंच साधन आहे. थ्री फेज लाईट म्हणजे दिवसा लाईट ही मागणी आमची गेले दहा वर्षे आहे. ही थ्री फेज लाईट आमच्या शेतकऱ्यांना जुन्नर, आंबेगाव, खेड शिरूर
बिबट्याचे हे सगळे प्रश्न विधान आता लोकसभेच्या प्रचारादरम्यान आले होते. अ, अजित पवारांनी बिबट्याची नसबंदीचाही अ, उल्लेख केला होता. अ, काय झालं याचं?
नसबंदीला त्यांना सगळ्या दिल्ली आणि इंटरनॅशनल या परवाना घ्यायला नाही म्हटलं तर त्याच्यामध्ये.